शिरोळ तालुक्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आकेवाट गावात येत्या पंधरा दिवसात राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. कारण आकेवाट गावच्या विकास कामात सर्वात अग्रेसर असणारे तसेच गावातील शेकडो तरुणांना सोबत घेऊन गावात स्वच्छता करणारे आकेवाट ग्रामपंचायतमधील एक तरुण सुशिक्षित लोकप्रतिनिधी आपल्या तीनशे कार्यकर्त्यांना सोबत घेऊन कमळ हातात घेऊन दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत येत्या पंधरा दिवसात भाजप प्रवेश करणार असल्याची चर्चा संपूर्ण तालुक्यात जोर धरू लागली आहे. दरम्यान राज्यात येत्या दोन महिन्यात विधानसभा निवडणुका होत आहेत, त्यामुळे सगळीकडे निवडणुकीचं वारं वाहत आहे आणि अशातच अकिवाटमध्ये एक लोकप्रिय नेता भाजप प्रवेश करून कमळ हातात घेणार असल्यानं शिरोळ तालुक्यात भाजपची ताकद वाढणार आहे. दरम्यान अकिवाटमधील त्या युवा नेत्याला भाजपमध्ये मोठं स्थान दिलं जाणार आहे. तसेच जिल्हा परिषद निवडणूकमध्ये उमेदवारी देऊन भाजपचे कमळ जिल्हा परिषदमध्ये फुलवण्याची जबाबदारी त्याच्याकडे सोपवण्यात येणार असल्याची चर्चा अकिवाट आणि परिसरातील सत्तावीस गावात चर्चा सुरू आहे. येत्या पंधरा दिवसात दिमाखदार कार्यक्रमात आणि दिग्गज नेते मंडळीच्या उपस्थितीत प्रवेश होणार असून कार्यक्रमाची तयारी सुरू असल्याचं समजतं.